दत्तगुरूंच्या कृपेने सर्वांना यश मिळू दे हीच दत्तचरणी प्रार्थना. मूळ मुद्दा काय आहे, बऱ्याचदा तुम्हाला माझा राग येत असेल की मी मेल चेक करत नाही किंवा त्या कमेंटला पूर्वीसारखं उत्तर देत नाही, परंतु माझा असा प्रॉब्लेम आहे की गेल्या 2-3 महिन्यांपासून रोज सकाळी 4:30-5ला कामावर जाणं आणि संध्याकाळी 10:30-11 वाजता येणं, त्याच्यामुळे मला स्वतःकडे पाहायला वेळ मिळत नाही. पोटापाण्यासाठी कमवावं लागतं, तुम्हीसुद्धा जाणता. विचार करतो व्हिडिओ बनवेन, तुमच्या प्रत्येक प्रश्नाचं उत्तर देईन. प्रत्येक व्हिडिओ हा फार महत्त्वपूर्ण असणार आहे आणि कोणताही व्हिडिओ तुमचा मौल्यवान वेळ खराब करण्यासाठी नसतो. हे विषय इतरांपर्यंत पोचवत जा, कारण जर एखाद्या गरजू व्यक्तीपर्यंत, एखाद्या त्रासाने ग्रासलेल्या माणसापर्यंत जर माझा उपाय किंवा व्हिडिओ जर तुमच्यामुळं पोहोचला तर त्याला त्या त्रासातनं निघायला मदत होईल. म्हणून तुमचं एवढंच मी सहकार्य, तुमच्याकडनं एवढीच अपेक्षा आहे की आपल्या ह्या व्हिडिओला शेअर करत जा, लाईक करत जा आणि सपोर्ट करा चॅनेलला. आता बऱ्याचदा एक प्रश्न मला वाचण्यात आला होता, तो म्हणजे मी जे काही उपाय सांगतो, आता त्यांनी सांगितलं होतं की तुम्ही जे काही सांगितलेलं ते सगळं काही उपाय केले, पण तरी देखील फरक काही पडला नाही. आता मी सांगितलेले उपाय करून फरक जर पडत नसेल तर त्याच्या मागं विविध कारणं असू शकतात. कारण काहीही असेल, त्याच्या मुळापर्यंत जायला तुम्हाला सखोल चौकशी करावी लागेल. फरक पडत जर नसेल तर मग तुमच्या मूळ गावी जाऊन कौल घ्यावा लागेल. ते पण करणं जर शक्य नसेल तर मग अशा वेळेला तुम्हाला स्वतःलाच जपायला बसावं लागेल. आता फरक का पडत नाही याच्या मागचं मेन कारण बघा तुम्हाला सांगतो. आता तुम्ही ज्या देवाला मानता किंवा जे तुमचे गुरु असतील, मी फक्त तुम्हाला सांगणार की बाबा तू ह्या मार्गावर जा, तू ह्या मार्गावर जा आणि पुढं तुझ्यासाठी चांगलं आहे. तर मग आता मी सांगितलेल्या रस्त्याला वाटचाल करायची आणि आनंदानं तिथलं फळ, गोड फळ तोडून आपल्या घरी आणून सगळ्यांना खाऊ घालायचं की नाही, हे सर्वस्वी त्या मुलावर आहे, त्या लेकरावर आहे. मला तुमच्यामुळं काही पैसे मिळत आहेत अशातला काही विषय नाही आणि मी कोणाकडून पैसे मागतही नाही. विषय आहे की फरक का पडत नाही. आता तुम्ही ज्या देवाला मानता, बघा तुम्हाला एक उदाहरण सांगतो. माझ्याच माझ्या संपर्कामध्ये एक अशी भक्त होती, गणपतीची खूप भक्ती करायची आणि रोज ती गणपतीच्या मंदिरात जायची, सेवा करायची, तिला जे शक्य असेल ते करायची. वडील लहानपणीच वारलेले असल्यामुळे दिवसा नोकरी करून संध्याकाळच्या कॉलेजला ती जात होती. त्या गणपती बाप्पांचा एवढा आशीर्वाद होता की दर मंगळवारी ती जेव्हा कुंकू लावायची तेव्हा त्या कुंकूला गणपती बाप्पाच्या सोंडेचा आकार यायचा. लक्षात घ्या, आता ती कुठल्याही प्रकारचा श्लोक, कुठल्याही प्रकारचा मंत्र पठण करत नव्हती, पण ती मनोभावे मनापासून त्या गणपती बाप्पाची रोज पूजा करायची, दर्शन घ्यायला जायची, तिथं त्यांच्या चरणाजवळ नतमस्तक व्हायची, डोकं ठेवायची. ते गणपती बाप्पा इतके प्रसन्न झाले की आज तिचं खूप चांगलं चाललंय. तिला नवरा मुलगा चांगला मिळाला. ते जावई जे आहेत ते तिच्या आईकडे सुद्धा लक्ष देतात. सांगण्याचा मुद्दा हाच आहे की जर तुम्ही मनापासून एखाद्या दैवी शक्तीची भक्ती करत असाल तर तुम्हाला फरक हा निश्चितच पडणार आहे, निश्चित पडणार. घाबरून जाण्याची काही गरज नाही. पण जर तुम्ही प्रार्थना करताय, त्या प्रार्थनेत तुमचा भावच जर नसेल, मनापासून जर काही करतच नसाल, मग आता प्रश्न हे तर राहतो की प्रार्थनेमध्ये भाव हवा म्हणजे नेमकं काय करायचं? मनापासून प्रार्थना करायची म्हणजे नेमकं तुम्ही काय करायला पाहिजे? आता तुम्ही ज्या काही दैवतांची पूजा करताय, जे तुमचे देव असतील, मग तुमची ग्रामदेवतेची तुम्ही पूजा करताय, बाबा एखादं घरात चांगलं कार्य संपन्न झालं, चांगली बातमी कळाली की अजूनही गावाकडची लोकं त्यांच्या ग्रामदेवतेला किंवा त्याच्या कुळदेवतेला जाऊन अभिषेक घालतात, तिथं गाव जेवण असतं. आता मी तुम्हाला गाव जेवण द्या असं म्हणत नाही, पण कमीत कमी त्या वर्षातून दोनदा तीनदा किंवा 5 पौर्णिमा तरी वेळ काढा, करा. पण तुम्ही तुमच्या जोपर्यंत मूळ गादीला जाऊन, तुमच्या मूळ मालकीला जाऊन जोपर्यंत तुम्ही हे सेवा करत नाही, त्यांचं मानपान देत नाही, तोपर्यंत आपले मार्ग नाही खुले होत. आपला आर्थिक जो काही परिस्थिती, आर्थिक परिस्थिती जी बिघडलेली असते ती परिस्थिती पूर्णपणे संपण्यासाठी आणि चांगला आर्थिक घरात धनधान्य पुष्कळ प्रमाणात जर तुम्हाला हवे असेल किंवा तुम्हाला आर्थिक अडचण जर नको असेल तर अशा वेळेला ज्या कुळात तुमचा जन्म झाला आहे त्या कुळांच्या जे मूळ मालक आहेत, तुमचे कुळस्वामी आहेत, त्यांच्या दर्शनाला जात जा. आता तुमची प्रार्थना इतकी मजबूत हवी, इतकी मजबूत हवी की तुम्ही तिथं दर्शनाला बसल्या बसल्या किंवा तुम्ही तिथं जपाला बसल्या बसल्या तुमच्या मनात एक प्रकारचं नातं तयार झालं पाहिजे की बाबा की मी गरीब आहे, मी दीन आहे, तू उदार आहेस, मी आर्त आहे तर तू आर्तहारी आहेस, मी जीव आहे तर तू ब्रह्म आहेस. असं नातं जोपर्यंत तुमचं तिथं तयार होत नाही तोपर्यंत तुमच्या मनातनं, तुमच्या हृदयातनं त्या देवी शक्तीला हाक जाणारच नाही. लक्षात घ्या, हाक घालवण्यासाठी आणि तुमचा आणि त्यांचा एक बॉन्ड, स्ट्रॉंग बॉन्ड तयार करण्यासाठी तेवढं मनातनं देवाला हाक मारावी लागते. मग काही जण म्हणतात की बाबा मी उपाय सांगितलेले त्यांनी केले पण त्यांना फरक पडला नाही, किंवा त्यांनी जप पण केला, चला जप केला पण ते जप 1 महिना 21 दिवस 9 दिवस कडक त्यांनी जप केला पण त्यांना प्रार्थना पोचली नाही, त्यांना फरक पडला नाही. आता ह्याचं कारण काय की ज्या वेळेला आपण आपल्या कुळदेवतेला किंवा परमेश्वराला शरण जातो, ते शरण तुम्ही गेलात की फक्त करायचं आहे म्हणून मनावरूनच तुम्ही प्रार्थना केलीत, जप केलात. आता जगाजवळचं मागणं जर संपलं तर देवाजवळचं मागणं हे तीव्रतम होते, लक्षात घ्या. आणि देवाजवळचं मागणं तीव्र करणे म्हणजे जगाकडचं मागणं थांबवणे. मला हे पाहिजे, मला मनाप्रमाणे बायको मिळावी किंवा मला मनाप्रमाणे नोकरी मिळावी, ह्या इच्छा तुम्ही थांबवा आणि सुरुवातीला तुम्ही त्या दैवी शक्तींना शरण जा, त्यांचा विश्वास तुम्ही संपादन करा, त्यांचा विश्वास, त्या दैवी शक्तींचा विश्वास तुम्ही प्राप्त करा. आणि ज्या वेळेला तुमचा विश्वास आणि ज्या वेळेला त्या दैवी शक्तींचा विश्वास तुमच्यावर बसेल त्यावेळेला ते तुमच्या प्रत्येक मागणी पूर्ण करतील. लहान मूल बघा, खूप वेळ जर रडलं तर त्याच्या आईला ते पाहवत नाही. त्याने रडायला सुरुवात केली की लगेच त्याची आई त्याच्यासाठी धावत येते. मग तुम्ही तुमच्या पित्यासमान, तुमच्या मातेसमान जर त्या देवांना हाक मारलीत तर ते का तुम्हाला भेटणार नाहीत? तुमच्याजवळ येणार, तुम्हाला भेटणार. पण तुम्ही तशी प्रार्थना तर करा. तुमचं दुःख आहे, ठीक आहे, त्या दुःखाला तुम्ही तसंच मनातल्या मनात ठेवा, विसरून जाऊ नका. मी म्हणत नाही की तुमचं दुःख हे तुम्ही विसरून जा, नाही, तुमचं दुःख विसरू नका, पण तुमच्या प्रार्थनेतला तो भाव असला पाहिजे, तो देवाला कळला पाहिजे.
तरच ती साधना फलदायी ठरेल, तरच ती साधना सिद्ध होईल. आणि ज्या वेळेला तुम्हाला हा मार्ग मिळेल त्यावेळेला तुम्ही त्या देवांनाच आभार व्यक्त करा की बाबा तुम्ही आहात म्हणून आजपर्यंत मी ह्या ठिकाणी आहे, तुमच्याशिवाय माझं अस्तित्व देखील नसलं असतं, तुमच्याशिवाय माझं अस्तित्व नाही. मग आजपासून, आता या क्षणापासून तुम्ही सदैव माझ्यासोबत राहा. अशा प्रकारची प्रार्थना करून तुम्ही ज्या वेळेला संपूर्ण शरणागती पत्कराल तेव्हाच ते सदैव तुमच्या सोबत राहतील. जर तुम्हाला थोडा जरी दैवी शक्तींवर विश्वास असेल तर तुम्हाला माझं म्हणणं पटेल. आणि ज्यांना अजिबातच दैवी शक्तींवर विश्वास नाही, जे म्हणतात की हे विज्ञानाचं युग आहे, ग्रह तारे आहेत, तर त्यांना एखाद्या पुढील व्हिडिओमध्ये मी उत्तर देईन. त्यांच्यासाठी पण माझ्याकडे उत्तर आहे, पण त्यांना नंतर कधीतरी उत्तर देईन. <clears throat> तुम्ही प्रयत्न करा, शरण जा आणि मंत्रसिद्ध करून यश मिळवा, प्रार्थना करून तुम्ही यश मिळवा, हीच माझी तुम्हाला विनंती आहे. आजचा तुमचा डाऊट जर क्लिअर झाला असेल तर आपल्या ह्या व्हिडिओला जास्तीत जास्त लोकांपर्यंत तुम्ही शेअर करा. हा व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करूनच मग इथून जा. पुढील व्हिडिओमध्ये अशीच महत्त्वाची माहिती घेऊन मी तुमच्यासमोर प्रगट होईन. आता आज्ञा असावी. इति श्री गुरु दत्तात्रेय प्रणमस्तु. श्री गुरुदेव दत्त.